माझ्या कामाचा रोल का हा माझ्या कामात एका उत्पन्नाच्या दाखल्यावरती सही आहे फक्त नाही मी उठणारच नाही मी इथं मी इथं नाही मी कलेक्टर कचेरीमध्ये जाऊन बसल आणि माझ्या आखी संघटना घेऊन जाऊन बसेल नाही तुमच्या पण संघटना आहे ना माझ्याकडे पण संघटना आहे मी आठ दिवस यायचे पण म्हणायची परत जाईल गोंधळ म्हणायची परत जायची पण मला डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही कधी करणार आहे मग तुम्हाला आजच्या आज डॉक्युमेंट जमा करायचे म्हणून मी आज मध्ये आले तर मध्ये मॅडम होत्या मी मॅडमला चार वेळा लिपमिस्टिक केली ह्याला घेऊन आले दादाला घेऊन आले दादाने पण लिपमिस्टिक केली पण त्या नाहीच मानल्या म्हणून नंतर काहीच पर्याय नाही म्हणून मी तुम्हाला कॉल केला कारण की माझं हे खूप गरज कामाचा रोल आहे का हा माझ्या कामात एका उत्पन्नाच्या दाखल्यावरती सही आहे फक्त नाही मी उठणारच नाही ना मी इथं नाही मी इथं नाही कलेक्टर कचेरी मध्ये जाऊन बसल आणि माझ्या संघटना घेऊन जाऊन बसेल मी आठ दिवस यायचे बंद म्हणायची परत जायचे बंद म्हणायची परत जायचे पण मला डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही कधी करणार आहे आजच्या आज डॉक्युमेंट जमा करायचे म्हणून मी आज मध्ये आले तर मध्ये मॅडम होत्या मी मॅडमला चार वेळी केली